या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
नागपुर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहेत. या अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित आमदार उमेश उर्फ चंदूभाई यावलकर, नेमका आज काय विषय झाला अधिवेशनामध्ये सर?
अनेक विषय झाले. हे अधिवेशन छोटेखानी असल्यामुळं आणि आज खास करून राज्यपालांच्या अभिभाषणावर भाषणं झालीत, काही औचित्याचे मुद्दे उपस्थित झाले. अधिवेशन सुरू आहे.
मोर्शी मतदारसंघात विद्यमान आमदार दारुण पराभव करून उमेश उर्फ चंदूभाई यावलकर यांनी विजय प्राप्त केला. या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात युवकांमध्ये मोठा उत्साह आहे. सर, युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, काय विषय मांडणार आहे युवकांविषयी सर?
युवकांना रोजगार प्राप्त झाला पाहिजे वरुड मोर्शी तालुक्यामध्ये, यासाठी आपण प्रयत्न करू. मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती केली आहे की आमच्या दोन्ही तालुक्यामध्ये युवकांच्या हाताला काम मिळावं यासाठी ते आपल्याला सर्वतोपरी मदत करण्यासाठी तयार आहे आणि आता येणाऱ्या काळात आपण निश्चितच चांगलं काम या संदर्भामध्ये करू असा मला विश्वास आहे.
सर, संत्रा प्रक्रिया संदर्भात काय सांगू शकाल?
संत्र्यासाठी एक समग्र चांगलं असं धोरण ठरलं पाहिजे ऊस उत्पादकांच्या धर्तीवर, असा माझा प्रयत्न राहील आणि संत्र्यावर प्रक्रिया करणारी कारखानदारी आपल्या वरुड मोर्शी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तयार झाली पाहिजे असा सुद्धा मी प्रयत्न आता माझा सुरू आहे. लवकरच त्याला यश येईल.
आपल्यासोबत होते वरुड मोर्शी मतदारसंघाचे उमेश उर्फ चंदूभाई यावलकर यांनी आज सांगितलं की युवकांकरता मला जे काही करायचं आहे ते माझ्या डोक्यात संकल्पना आहेत आणि संत्रा प्रक्रिया संदर्भात काय माननीय मुख्यमंत्री मोदी यासोबत त्यांनी चर्चासुद्धा केली आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.